अरे या महायुती सरकारचं करायचं काय? अरे या महायुती सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
दुष्काळी अनुदान, दुष्काळी अनुदान, अतिवृष्टी अनुदान, अतिवृष्टी अनुदान, केळी पीक विमा, केळी पीक विमा, कापसाचा भाव फरक, कापसाचा भाव फरक, कापसाचा भाव फरक, ज्वारी खरेदी केंद्र, ज्वारी खरेदी केंद्र.
केळी पीक विमा धारकांना न्याय, केळी पीक विमा धारकांना न्याय, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय, तूर उत्पादक शेतकऱ्यांना न्याय. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे या महायुती सरकारचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय,
अरे या महायुती सरकारचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
शेतकरी त्रस्त, शेतकरी त्रस्त. कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही?
मी म्हणेल शेतकरी वाऱ्यावर, तुम्ही म्हणायचे सरकार तोऱ्यावर. शेतकरी वाऱ्यावर, शेतकरी वाऱ्यावर, शेतकरी वाऱ्यावर.
सरकार तोऱ्यावर, सरकार तोऱ्यावर.
अरे शेतकरी त्रस्त, आपण म्हणायचे मंत्री मस्त. शेतकरी त्रस्त, शेतकरी त्रस्त, शेतकरी त्रस्त.
मंत्री मस्त, मंत्री मस्त, मंत्री मस्त.
केळीवरील पीक विमा, पीक विमा, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
ज्वारी खरेदी केंद्र, ज्वारी खरेदी केंद्र, कापसाचा भाव फरक, कापसाचा भाव फरक.
अरे या गद्दारांच्या सरकारचं करायचं काय? अरे या गद्दारांच्या सरकारचं करायचं काय?
खालती डोका वरती पाय.
पन्नास खोके.
पन्नास खोके.
एकदम ओके.
अरे गद्दार मंत्र्यांचं करायचं काय? अरे या गद्दार मंत्र्यांचं करायचं काय? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. प्रोत्साहन अनुदान प्रोत्साहन अनुदान सरसकट कर्ज माफी सरसकट कर्ज माफी वाढीव वीज बिल.
मिळालाच पाहिजे, मिळालंच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या अण्णासाहेब, ते वाघडूचे माजी आमदारांचे चिरंजीव के आर अण्णा, त्यांचं वय ऐंशी आज. राजाराम भाऊ पाटील यांचे चिरंजीव.
एक एक मिनिट दादा, सर एक मिनिट. सोनम दादा, आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आंदोलन करण्यात येते. एकीकडे अधिवेशन सुरू आहे, नेमक्या काय मागण्या आहेत, काय सांगाल?
शेतकऱ्यांच्या प्रश्नाला या महायुतीच्या सरकारने पूर्णपणे तिलांजली दिल्याच्या नंतर आज या ठिकाणी महाविकास आघाडी, शेतकरी संघटना, समविचारी पक्ष आणि संस्थेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी एक आहे की जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना मागच्या वर्षीपासून पाच रुपये फरक देण्याचं धोरण बजेट या सरकारने केलं, मात्र जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना अद्याप पाहतो तो फरक खात्यात मिळाला नाही. असे तीस हजारापेक्षा जास्त दूध उत्पादक शेतकरी आहेत. म्हणजे घोषणा करायच्या आणि अंमलबजावणी नाही, बजेट करायचं पण तरतूद करून खात्यात पैसे द्यायचे नाही. म्हणजे शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांची जी चेष्टा लावली तो सगळ्यात पहिला मुद्दा आम्ही घेतला. तोपर्यंत दूध उत्पादकांच्या खात्यात पैसे देण्याचं शाश्वत आज उत्तर घेत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन या ठिकाणी सोडणार नाही. नंबर दोन, की आठ हजार पेक्षा जास्त केळी उत्पादक की ज्यांनी केळी लागवड केल्याची तालुकास्तरीय महसूल आणि कृषी विभागाने खात्री केली, जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी कृषी अधीक्षक यांनी खात्री केली आणि दुसऱ्या बाजूला एक कृषी मंत्री देश राज्याच्या सभागृहात सांगतात की केळी उत्पादकांची लागवड नाही म्हणून त्या सगळ्यांना फेटाळण्यात येत आहे. या दहा हजार केळी उत्पादक किंवा विमाधारकांना न्याय मिळाला पाहिजे, कारण त्यांनी लागवड केली. हे सरकार शेतकऱ्यांचं आहे का हे इंग्रजांच्या पोटचं यांचे डीएनए तपासण्याची वेळ आली, आज परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे. नंबर तीन, ज्वारी उत्पादक एका बाजूला हे भाजपाचं सरकार म्हणतं की आंतरराष्ट्रीय तूर धान्य वर्ष साजरं करा आणि शेतकऱ्यांनी ज्वारी लागवड केली आणि हे लबाडांचं हे भाजपाचं सरकार त्या ज्वारी उत्पादकांच्या ज्वारी खरेदी करायला तयार नाही. एका बाजूला M S P M S P घोषणा करायच्या, शेतकऱ्यांना फक्त या सगळ्या घोषणामध्ये ठेवायचं, पण प्रत्यक्षात जिल्ह्यातली ज्वारी खरेदी केंद्र सुरू झाली नाही. परिणाम स्वरूप अडीचशे कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालंय, त्यांना कमी भावाने बाजारात विकावं लागली. किमान आता ज्यांचं राहिलंय त्याचं ऑनलाईन खरेदी करा, मध्ये सांगता गोडाऊन नाही, बारदान नाही. आणि नंबर चारचा की हे देवेंद्र फडणवीस हे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या कापूस आणि सोयाबीन उत्पादकाची फसवणूक करतात. या जळगावमध्ये ज्या वेळेस लोकसभेचा फॉर्म भरला त्या भाषणामध्ये असेल, भुसावळ तांदूळाच्या सभेमध्ये असेल, त्यांनी सांगितलं की आम्ही कापूस उत्पादकांना न्याय देऊ, परंतु घोषणा केली मात्र त्याचा अजून जी आर नाही. मग कधी देणार खात्यामध्ये? अजून वेळेवर अटी शर्ती लावणार. त्यामुळे या सगळ्या सरकारचं ज्या पद्धतीने उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अंगठ्यावर बायोमेट्रिक पद्धतीने न्याय मिळाला होता, तो कापूस उत्पादकांना फरक मिळणार आहे का नाही? या चार प्रमुख मागण्या घेऊन महाविकास आघाडीचे सगळ्या नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी संघटना, त्याचबरोबर स्वयंसेवी संस्था आज हे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी सुरू केलं. जोपर्यंत शाश्वत हे आंदोलन फोटोसाठी नाहीये, हे आंदोलन केवळ बातमी देण्यासाठी नाहीये, या आंदोलनात जोपर्यंत शाश्वत उत्तर आम्हाला मिळत नाही, शासनाकडनं पर्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सोडणार नाही.
राज्यातील तीन मंत्री शेतकऱ्यांचे तुम्ही आता जे प्रश्न सांगितले हे खूप गंभीर वाटत आहे. मंत्री महोदय कुठेतरी कमी पडतायत.
दुर्दैवाने तीन ती गाडा काम बिगाडा हे काही कामाचा नाहीये. हे लबाड मंत्र्यांची फौज आहे. म्हणजे हे गुलाबराव पाटील, मी कायम बोलतो की एका बाजूला सांगायचे की मी शिंगाडे घेऊन मोर्चा करणारे, आता सोंग करून बसले, आता त्यांना कळत नाहीये. कुठे गे केळी उत्पादक, कुठे दूध उत्पादक आहे, त्यांना लाजा वाटत नाही का? दूध उत्पादक सोसायटीवर जेव्हा सगळे मंत्री संचालक आहेत पण बॉम्ब पडत नाही न्याय द्यायची, काय दोष आहे दूध उत्पादकांचा? का त्यांच्या खात्यामध्ये पाच रुपये पडत नाहीये, भाव कमी दिला जातोय. दुसऱ्या बाजूला गिरीश महाजन, त्यांना तर राजकीय आणि गिरीश महाजन यांची नाळच राहिली नाही. पैसा, मस्ती आणि शेतकऱ्यांची तोडलेली नाळ यामुळे आज आपण बघतोय कापूस उत्पादकांना फरक खात्यात मिळायचा जी आर नाही, दुसऱ्या बाजूला दूध उत्पादकांचा फरक नाहीये, तिसऱ्या बाजूला ज्वारीच्या शेतकऱ्यांची खरेदी केंद्र सुरू नाहीये. स्वतः गिरीश महाजनांनी पत्र दिलं, म्हणजे या राज्याचा नंबर दोनचा मंत्री गिरीश महाजन तो म्हणून घेतो.
होता ना, त्यांच्या पत्राला प्रशासन दाद देत नाहीये, खरेदी केंद्र सुरू झाली नाहीये, नोंदणी झाली नाहीये. आणि तिसरा मदत पुनर्वसन, ज्यांची ना मदत ना पुनर्वसन, त्यांचं पुनर्वसन करायची वेळ आता आलेली आहे. अशी परिस्थिती आज या जिल्ह्यामध्ये झाली आहे. तीन बिघाडा, तीन मंत्री जे आहे आणि काम बिघाडा जे म्हणतो आपण, त्या पद्धतीने आज कोणीही वाली राहिलेलं नाहीये. आणि जर आहेत तर द्या न्याय दूध उत्पादक, केळी, ज्वारी आणि कापूस उत्पादकांना. असेल हिंमत तर द्या उत्तर. यांच्यात एकातही हिंमत नाहीये, यांच्यात एकाचाही अभ्यास नाहीये, यांना या प्रश्नाची जाण नाहीये. त्यामुळे आज महाविकास आघाडी आमचे सर्व शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाच्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, या सगळ्यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला केवळ या ठिकाणी फोटो आणि बातमीपुरतं आंदोलन न करता शाश्वत प्रश्नावर आम्ही आंदोलन आज सुरू केलेला.
काही दिवसांपूर्वी ज्या ज्या पत्रकार परिषदा घेतल्या ठाकरे गटाच्या वतीने आश्वासन देखील एक तर काही ठोस प्रश्न मांडले जातात. याच्यातून काही यशस्वी होईल का, काही ठोस पर्याय निघेल का, नाहीतर मग काय आक्रमक?
खरोखर आहे, आम्ही पत्रकार परिषदा असतील, निवेदनं असतील, प्रशासन शासनाला वेळोवेळी या ठिकाणी बैठका घेऊन त्यांच्या भेटी घेऊन त्यांना निवेदनं देण्याचा मार्ग असेल. वेळ प्रसंगी मागच्या पंधरवड्यामध्ये मग आम्ही चाळीसगाव, पाचोरा, पारोळा, धरणगाव यासारख्या ठिकाणी धरणे आंदोलन असतील किंवा जळगावमध्ये आमच्या महाविकास आघाडीने केलेले आंदोलन असतील, या सगळ्या नंतरही या शासनाला, या मंत्र्यांना, या प्रशासनाला जर या प्रश्नांचं गांभीर्य कळत नसेल तर त्यासाठी आम्ही हे आंदोलन आज सुरू केलंय. त्यामुळे हे आज धरणे आंदोलन जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही.
जरांगे पाटलांनी जरांगे पाटलांनी
त्यामुळे मला एकच मान्य आहे की आज मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसायची, दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या मागण्या पण मान्य न करता त्यांच्या भावनेशी खेळायचं, तिसऱ्या बाजूला आदिवासी समाजाच्या याच ठिकाणी आंदोलन झालं, मी साक्षीदार आहे त्या आमच्या कोळी भिल्ल समाजाच्या, त्यांच्यामध्ये भांडणं लावायचे. चौथ्या बाजूला धनगर समाजाला सांगायचं की याची समकक्ष योजना देतो म्हणून घोषणा करायच्या, परंतु त्याची अंमलबजावणी करायची नाही. म्हणजे केवळ या ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण करून आपली पोळी भाजता येईल का, हा या भाजपाचा चेहरा आता उघड झालेला आहे. त्यामुळे गिरीश महाजन असो, सत्येंद्र मुळीक असो, या महाराष्ट्राला हे कळालंय आणि आता ही क्रांती जळगाव जिल्ह्यातून करण्यासाठीच महाविकास आघाडी शेतकऱ्यांच्या माध्यमातून उतरले. टप्प्याटप्प्याने अजून हे आंदोलन तर आम्ही जोपर्यंत आम्हाला याचं शाश्वत पर्याय उत्तर जोपर्यंत मिळते तोपर्यंत सोडणार नाही आणि याही पुढे आम्ही या ठिकाणी मग गिरीश महाजन असो, यांचा चेहरा, यांचा पर्दाफाश करू आम्ही की हे खरोखर शेतकऱ्यांची मुलं आहे का. आणि अजूनही अरे द्या, तुम्हाला लोकांनी निवडून दिलंय, या शेतकऱ्यांनी तुम्हाला जबाबदारी दिली आहे, गोरगरिबांच्या आशीर्वादाने तुम्ही त्या ठिकाणी मंत्री, आमदार, या दूध संघ चेअरमन झालेले आहेत, त्यांना सगळ्यांना न्याय द्या. जर न्याय देऊ शकत नसाल तर खुर्च्या खाली करा, अन्यथा या सगळ्या संदर्भात महाविकास आघाडी आता लोकांमध्ये पण जाईल आणि आंदोलनाचाही त्या ठिकाणी मार्ग पुढचा.
चव्हाण यांनी एक ट्विट केला.
मी काही बघितलं नाही, काय
ट्विट करताना त्यांनी नाव नाही घेतलं.
नाही ट्विट वगैरे मी बघितलं नाही. अजून मला असं वाटतं की या संदर्भात पहिले बोंब पाडा. ज्या दूध संघाचा अध्यक्ष घेतलाय त्या दूध संघाच्या हजारो शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान मिळालेलं नाही. मी कुठला आरोप करत नाही, मला कुठलं राजकारण करायचं नाही, आम्हाला महाविकास आघाडीला कुठलंही राजकारण करायचं नाहीये किंवा भावनेशी खेळायचं नाही. आम्ही अत्यंत शाश्वत शेतकऱ्यांच्या हक्काच्या मुद्द्यावर, मग ते दूध असो किंवा कापूस, केळी असो किंवा ज्वारी, या मुद्द्याला, या प्रश्नाला आम्हाला उत्तर पाहिजे. आम्ही राजकारण करण्यासाठी नाही, तर त्या प्रश्नाला न्याय मिळण्यासाठी बसलो. त्यामुळे त्याला उत्तर द्या, ती बोंब पाडा.
साप्ताहिक बसवभूमिकासह B B N twenty four न्यूजसाठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.